शंभर पोरांमध्ये त्र्याण्णव पोरं दारू पितात. परिणाम ऐकायचं काय एका मिनिटात? या चार वर्षात दहाव्याला जायची सुद्धा लाज वाटते, लाज वाटते दहाव्याला जायची लाज. बाप जिवंत आहे, मुलगा गेलाय, आई जिवंत आहे, मुलगा गेलाय. आज बापानं पाणी पाजायचंय पोराला, कोणता न्याय आहे? बावीच्या बारावीच्या नालायकांनी क्वार्टर प्यायच्या मोटरसायकलवर बेफालून हिंडायचं. प्रत्येक पोराला गाडी आहे. बोलन कोण? प्रेताजवळ आई रडती, आई आई रडती, का जगायचं? पहिला म्हणजे या चार वर्षात जर एखादं प्रेत आंघोळीला बाहेर काढलं ना तर त्या प्रेताजवळ त्याची लहान आणि पोरं उड्या आणतात. इतका नालायकपणा केलाय लोकांनी. तुमच्या पोरांचे लग्न निघले का तुम्ही लोकांना दारू पाजायची, वराती निघले का लोकांना दारू पाजायची, तुमचे वाढदिवस असले का तुम्ही लोकांना दारू पाजायची. तुम्ही गावात संपवणार किती? किती पोरं संपवणार तुम्ही गावातले? किती मेल्यावर तुमचं समाधान होईल? किती मेल्यावर होईल? आज अक्षरशः प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर ते पोर प्रेताजवळ पोरं उड्या आणतात महाराज. आणि ते काय माहिती होतं ना माझी आई विधवा झाली, काय माहिती त्या पोराला माझ्या आईला विधवापणाचा डाग लागला. ती पोरं खुशाल आईला विचारतात, आई मोबाईल बंद करते. ती पोरं खुशाल आईला विचारतात, आई माझ्या बाबाला सगळी लोक का आंघोळ घालतात? काय उत्तर देऊ शकता तुम्ही? बोला, काय देणार आहे उत्तर तुम्ही? आणि ते प्रेत रस्त्याने घेऊन जाताना ती पोरं विचारतात आईला, आई काय केलं माझ्या बाबाने माझ्या बाबाला बांधून चालवलंय? ह्याच्या लाजा वाटत आपल्याला, आपण लग्नाला दारू किती वापरतोय आणि वरातीला दारू किती वापरतोय. वाटू द्या ऐकणाऱ्यांना. आपल्या एका पोराच्या वरातीनं गावात पोरं ग्रामातून गेले किती. अरे तो पर्या फायदा केला, तुझ्या पाहुण्याला दारू पाज, तुला मेवणी आहे, साधू आहे, गाचपान आहे, तिकडे पाज ना. गावाच्या लोकांनी का बसता तुम्ही? तुझे पाहुणे मेलेत का खे? अरे तू पाहुणे नाही का? तू चुलत भाऊ आहे, मावस भाऊ आहे, तिकडे मागून ठोक त्यांच्या बाटल्या, नाही तर पुढून ठोक, मर ना. अय हा विनोद आहे का? अक्षरशः प्रेत जर पेटलं ना महिला म्हणजे प्रेत, तर त्या प्रेताजवळ ती पोरं हसत्यात आणि ती पोरं आईला विचारतात, आई मेला ग माझा बाप, माझा आई बाप पेटवला लोकांनी, माझा पेटवला बाप, पेटला का आई माझा बाप पेटला. आई म्हणते तुझा बाबा मेला नाही, तुझा बाबा देवा घरी गेलाय, देवा घरी. ते पोरग पाठ करतं, सगळ्यांना सांगतो माझा बाबा देवा घरी गेलाय, माझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोरं त्याला म्हणतात तू आज खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोरं त्याला काय म्हणतात माहिती का? तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय तुझा बाबा. ते पोरग घरी येतं ना आईला म्हणतात मेलाय माझा बाप.
धाडकन आईला चक्कर येते. कसायला गाय देणं आणि दारुड्याला पोरगी देणं सारखीच आहे. इतकी नालायक आवडत आहे दारुड्यांची, तुम्हाला सांगतो. दळणं विकून दारू पिणारे लोक आहेत, दळणं विकून. भांडे ठुले ना ह्या नालायकांनी घरात, भांडे नाहीये नाहीये. अरे पोरगी बायको लग्नाला गेली, बायको आहे ती, बिचाऱ्या बायांना वाटलं तिचा नवरा भंगारने गेले, चांगल्यापैकी लुगडं देवा निदान एवढ्या लुगड्यावर तरी तिला समाधान वाटल. त्या पोरीच्या आईनं ए चांगलं लुगडं दिलं, ह्या नालायकानं तीन क्वार्टरला लुगडं विकलं नाहीये. बायको रोजानं जाती आणि हे नालायक पोरांच्या डब्यातल्या फीच्या पैशाची दारू पिणारी लोक आहेत. अरे किती नालायक वागाल तुम्ही, किती. त्या बिचाऱ्या आईनं चाळीस रुपये काढले. माझी पोरगी नववीला गेली. आता नववीची पोरगी म्हणजे तिला मान अपमान सगळं कळतंय. तिच्या डब्यात चाळीस रुपये होते, तिनं काला ठेवले होते, फक्त तिला फी भरायची होती. या नालायकानं त्यांच्या चाळीसची क्वार्टर आणली, शिक्षकानं तिला उभं केलं, फी राहिली. दोन दिवस राहिली होती मुदत. त्या पोरीला अपमान नसेल वाटला. ती पोरगी घरी आल्याबरोबर आई पुढं दप्तर टाकून दिलं आणि सांगितलं, आई मला शिकायचं नाही, चाळीस पोरांमध्ये मला उभं राहावं लागलं. ती बाई शाळेत गेली आणि शिक्षकाच्या पाया पडली, भाऊ बाजारच्या दिवशी तुमचे पैसे आणून देईल, पण माया पोरीला परीक्षेला. एवढ्या सुद्धा लाजा नाही दारुड्यांना. पाचवीची पोरगी आहे महिला म्हणजे पाचवीची, पाचवीची म्हणजे किती वर्षाची? दहा. ती पोरगी पोरग पाहू तिसरीच आहे, म्हणजे आठ वर्षाचा आहे. शाळेतून आले दोघे जण, सांगा आता मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे. शाळेतल्या पोरांना पहिलं काय लागतं आलं? जेवण. ती काय म्हणती माहिती पोरगी, आई भूक लागली का, भूक लागली का आई मला भूक. ती आईनं टोपलं उचकलं महिला म्हणलं फक्त एकच भाकर आहे आणि खाणार दोघं जण. दुसरी भाकर तर आता करता शक्य नाही. ती आईनं ती भाकर चुरली बारीक आणि कालवण ओतलं आणि दोघांच्या पुढं बसून राहिली जेवा, म्हणजे दोघं अर्धी अर्धी खाऊन पोट बरे. ती पाचवीची पोरगी काय म्हणली माहिती का आईला जेवताना, आई जेव ना थोडं, तू जेव ना. ती आई आता तिला जेवायची अपेक्षा होतीच, पण भाकर पुरणार नाही ना, आणि माझी बाळ उपाशी राहण्यापेक्षा मी न खाल्लेलं. ती काय म्हणली माहिती का, मी जेवण संध्याकाळी. अरे दारुडे हो, जरा लाजा धरा नालायका हो. ती पाचवीची पोरगी काय म्हणली माहिती का, आई जेव आमच्या संग आई, तू जर आता जेवली नाही ना आई, माझा बाप दारू पिऊन आल्यावर मारेल आई तुला, तुला संध्याकाळी जेवण नाही मिळणार, जेव.
जेव आई तू, तो मारील का तुला? रोज मारतो ना आई, आज तुला जेवून नाही देणार, तू आमच्या बरोबर खा. काय वाटलं असेल त्या आईचा सांगा मला. दोन्ही पोरांनी जेवण केलं आणि गळ्यापाटली बसली. बहीण भाऊ हुशारच दोन्ही बी. आणि अशा माणसांचं एक वैशिष्ट्य आहे हो, पोरं हुशारही जन्माला येतात नाही नाही येत हुशार. आणि ते दारुड्याचा अवलादीचा आवाज आला तर ती दोन्ही पोरं खाटाखाली लोपले. आणि त्या भावानं बहिणीच्या कुशीत मुंडकं घातलं. यांच्या शिव्या काय नालायकांच्या सांगायजोग्या नसतात, ते लिहाता सुद्धा येते नाही कोणाला, इतक्या खालत्या शिव्या असतात. कोणत्याच लेखकाला ती शिवी लिहिता येणार नाही, इतकी भिकार अवलादीच्या शिव्या राहत्यात. आणि ती पोरग बापाला घाबरलं आणि बहिणीच्या कुशीत बसलं. आणि ती पोरगी गोधडी तोंडावरची काढायची आणि माझा बाप आईला कसं मारतो हे पाहायचं, माझा बाप आईला मारतोय, माझी आई रडते. अरे नालायक हो, सगळे दारुडे मला सांगा, तुमच्या पोराने तुम्हाला भाकरी घालावात कशा, याचं उत्तर मला द्या, मी पाच मिनिटं थांबवतो. सांगा, तुम्ही जर इतके नालायक बायका पोरांना त्रास देता घरात, तुमच्या पोरांनी तुम्हाला घरात का ठेवावं या प्रश्नाचं उत्तर द्या, आणि त्याने तुम्हाला का पिसू नये हेही मला सांगा. आपण म्हणतो बा पोरं बिरं, हा याच्यावर तुमचं काय मत आहे? काय तुम्हाला बाप म्हणून मानायचं तरी? अय काय सकाळी चिक्क्याचा गण लावतो, देवळाला काय गरका मारितो, राम काम काय काढितो, लग्नात काय उड्या हाणतो, हे काय करतो, संध्याकाळी तीच चड्डी वल्ली करतो, आणि सकाळचं असं वाटतं का हिमालयातून साधू आलाय. सकाळचं असं वाटतो का हिमालयातून साधू आलाय. अरे किती भगार वागत तुम्ही. आकाशी झेप घेरे पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा, घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा नकळे, मुखी कुणाच्या पडते लोणी कुणा मुखी अंधा.
काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार सहा आणि पहिले चार झाले ते दहा, आता राहिले सहा. आशा, इच्छा, वासना, तृष्णा, मनीषा आणि ती दीक्षा, दहा सहा. आणि ही सोळा पोरं मायेची अधिक मन आपल्याला भजन करू देत नाही. माझी सोळाच्या सोळा पोरं मेली आणि मला लग्न न करता मुलगा झाला, कारण माझी माया नावाची म्हातारी मेली आणि मला बोध नावाचा मुलगा झाला. आणि बोध नावाचा मुलगा झाल्यावर मला लग्न न करता चार मुलं झाली. कोणती माहितीये? ज्ञानराज माझी, योग्याची माऊली, साधका.